रामकृष्ण हरे, सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरे. कमेंट करा, लाईक करा. रामकृष्ण हरे. आता दूध झालेलं आहे, त्याच्यामुळे बसलो. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. एकटाच बसलो आता तिथे डेअरीमध्ये म्हणून बसलो, म्हणून लाईव्ह करून बसावं. तुम्ही गेलाव घरी, मी बसलो एकटाच डेअरीत. मला आता कुणाला बोलावं म्हणून म्हणलं आता लाईव्ह करून बसावं म्हणलं, येईल त्याला लाईव्ह बोलावं. झोपला नव्ह का अजून? रामकृष्ण हरे. आकाश सहाणे साहेब, आत्ताच पाऊस उघडलाय. राम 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 राम. काय चाललंय आकाश? कुठे आता मुंबईलाच आहे का? का आला गावाकडं? अजून गाडी आली नाही ना, म्हणून तर थांबलोय.
तातराव बी गेले घरी, तुम्ही बी गेला पाऊस आलाय म्हणून. पाऊस आला उघडला. आकाश साने, झालं का जेवण? हो, जेवण झालंय, जेवण झालंय. डेअरीमध्ये बसलोय, दूध घ्यायचं झालंय आणि आता गाडी यायची वाट बघत बसलोय. आता एक दहा पंधरा मिनिटात गाडी येईल. गाडी आली की दुधाचे कॅन टाकायचे. मुंबईला आहे का? बर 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 बर. झालं का जेवण? ओके. काय तब्येत वगैरे व्यवस्थित आहे का? आकाश, ते आपण मतदान यादीत नाव दिलेलं नाव आलंय का? गणेश पडे, गुड नाईट. शुभरात्री गणेश भैया. आकाश साने, हो आलंय. मतदार यादीमध्ये नाव आलंय ना? ओके. काय नाही, निवांत आहे गावाकडं. सोयाबीन काढायला आलंय आता. पाऊस चालू झालाय. आठ दहा दिवसामध्ये काही जणांचे येईल. गावात सध्या काही नाही, आता सोयाबीन काढणीचा मोसम चालू आहे. पाऊस आज सकाळपासून चालू झाला आहे, त्यामुळं सोयाबीन काढायला दोन दिवस सुट्टी आहे. आज नवीन पाऊस चालू झाला आहे, बाकी काही नाही. सोयाबीन काढण्याचं थांबलेलं आहे. मामाचं सोयाबीन मळून झालंय आज, कालच पाऊस पडायच्या अगोदर. आपलं सोयाबीन अजून हिरवगार आहे, त्यामुळं थांबलो अजून एक दहा ते पंधरा दिवस अजून सोयाबीन काढण्यास येत नाही आपलं. तोपर्यंत पाऊस संपत आहे. पाऊस संपल्यावर काढायचं आपल्याला सोयाबीन. कधी येणार आहे आकाश गावाकडं?
आपला मारुती का मंदिर कुठपर्यंत काम झालंय? आता खालून जमिनीपासून आठ फुटावर स्लॅब झालाय. आता वरचे नक्षीचे कॉलम चालू आहेत, चार बाजूचे, पुढचे झालेत, कडेचे झालेत आणि मधले मंदिराचा जो गाभारा आहे ना तो आता त्याच्या भिंती चालू आहेत. आणि आता दररोज पाणी मारणं चालू आहे त्याला. आज पाऊस चालू झाल्यामुळे आज पाणी मारायला काय अडचण नाही. आज दुपारी एकदम चांगला पाऊस झाला, त्यामुळं चांगलं झालं आहे आणि एकदम काम चांगलं सुरू आहे आणि प्रगतीपथावर काम आहे. लवकरात लवकर आपलं काम पूर्ण होईल आणि आपलं मंदिर पहिल्यापेक्षा पहिलं तर चांगलं होतंच, पण आता त्याच्याहीपेक्षा एकदम चांगलं होईल. लवकरच आपल्या हनुमान जन्मोत्सवाच्या सप्त्याच्या अगोदर आपल्याला आपलं मंदिर मोठंच्या मोठं आपल्याला लवकरच पूर्णत्व झालेलं दिसेल. आहे काम प्रगतीपथावर आहे. खाल्ला स्लॅब होऊन वरचं पण काम भरपूर झालेलं आहे. सकाळी फोटो टाकतो मंदिराचं, व्हिडिओ काढून पाठवतो, मंदिर बघायला भेटेल. बाकी अजून काय? लाईक करा, स्क्रीनवर डबल क्लिक केलं की लाईक होते. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आपलं आणि घंटेचं बटन दाबून ते घट घंटेचं बटन दाबायचं म्हणजे नोटिफिकेशन येतात, नवीन व्हिडिओ टाकला की बघायला भेटते. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि स्क्रीनवर डबल क्लिक करायचं. काही नाही तुमचं. ओके, शुभरात्री. करा आराम करा आता. सकाळी व्हिडिओ पाठवतो मंदिराचा.
आपल्या ग्रुपला ॲड करून घेतो आणि ग्रुपवर व्हिडिओ टाकतो. आपलं मंदिर जीर्णोद्धार, हनुमान मंदिर जीर्णोद्धारचा ग्रुप आहे ना, त्या ग्रुपवर व्हिडिओ टाकतो. आकाश आता गावाकडे कधी येणार आहे? दिवाळीलाच का? रामकृष्ण रे.
नमस्कार मित्रांनो, मी आता गाडीची वाट बघत बसलो होतो. आता गाडी आलेली आहे. आता दुधाचे कॅन टाकतो, तोपर्यंत तुम्ही आराम करा. हं? ओके, गुड नाईट, शुभरात्री. कोण आले? रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. कोण तर होतं. चला ओके, शुभरात्री. आता गाडी आल्यामुळं मी कॅन टाकतो, तुम्ही करा आराम. ओके.